तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
विनर्स जॉय ऑफ गिविंगचे सामाजिक कार्य दिशादर्शक, उद्यानपंडित गणपतराव दादा पाटील यांच्याकडून कौतुक. सामाजिक उपक्रमाच्या निमित्ताने कुरुंदवाड परिसरातील गावांमध्ये राज्याच्या विविध भागातून विनर्स जॉय ऑफ गिविंग या सामाजिक संस्थेचे सदस्य आले आहेत. त्यांनी या विभागात विविध शाळांना भेटी दिल्या आहेत. गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य दिले आहे. तसेच शेडशाळ येथील महिलांनी सुरू केलेल्या देशी बियाणांच्या बीज बँकेलाही त्यांनी भेट दिली आहे. विनर्स जॉय ऑफ गिविंग ग्रुपच्या या उपक्रमांची माहिती दत्त कारखान्याचे चेअरमन गणपतरावदादा पाटील यांना मिळाली. त्यांनी अत्यंत आपुलकीने विनर्स जॉय ऑफ गिविंगच्या आलेल्या सर्व सदस्यांना बोलावून घेतले. विनर्स जॉय ऑफ गिविंग टीमच्या सर्व सामाजिक कार्यांची त्यांनी माहिती घेऊन त्यांचे कौतुक केले. तसेच सामाजिक कार्य असो वा वैयक्तिक जीवनात अपयश आल्यास खचून न जाता धैर्याने काम करत राहावे, असा मोलाचा सल्लाही गणपतरावदादा पाटील यांनी सर्व उपस्थितांना दिला. यावेळी विनर्स जॉय ऑफ गिविंगचे कुरुंदवाडमधून सौ मानसी व उत्कर्ष निकम, पुणे येथून सौ रीमा व राहुल माने, मुंबई येथून आझाद येतुस्कर व कुमारी भूमी देडिया, रायगड येथून राकेश म्हात्रे, भिवंडी येथून पंकज गायकर, सातारा येथून अक्षय सावंत, सोलापूर येथून डॉक्टर सुधीर घोडके, दापोली येथून कुमारी सानिका बांद्रे, शेडशाळचे माजी सरपंच गजानन चौगुले, शिरोळचे माजी नगरसेवक विठ्ठल पाटील, कुरुंदवाड परिसर मित्रमंडळाचे कार्यवाह प्रशांत पाटील, हेमंत आवटी आदी मान्यवर उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.